नमस्कार, आज मी तुम्हाला पुरणपोळीची रेसिपी करून दाखवत आहे. मी अर्धा किलोच्या प्रमाणात पुरणपोळी करत आहे. त्यासाठी मी पाव किलोच्या ग्लासनं 2 ग्लास हरभऱ्याची डाळ मोजून घेत आहे. वजनी प्रमाणात अर्धा किलो डाळ आहे. आता ही डाळ स्वच्छ धुवून घेते. 2 ग्लास डाळीला मी 4 ग्लास पाणी घालते. जास्त पाणी घातल्यामुळं थोडी कट निघाल्यामुळं कटाच्या आमटीसाठी त्याचा उपयोग होतो, म्हणून मी थोडं जास्तच घालते. आता कुकर गॅसवर ठेवून घेते आणि त्यामध्ये डाळ घालून घेते. त्यामध्ये थोडी हळद पाव चमचा कलरसाठी टाकते, कलर छान येतो. आणि 2 चमचे पोहे खायच्या चमचा आणि 2 चमचे तेल टाकते. आणि या कुकरच्या 4 शिट्टा मी काढून घेते. आता कणिक मी त्याच ग्लासनं 3 ग्लास कणिक गव्हाचं पीठ आणि 1 ग्लास मैदा असं दोन्ही मिक्स घेत आहे. ते चांगलं चाळून घेतलं. त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आता ते. आणि आता थोडंसं तेल घालायचं 2 टेबलस्पून आणि नॉर्मल पाणी घेऊन हळूहळू मळून घ्यायचं. पाणी थोडंच घालून मळून घ्यायचं सुरुवातीला. तर मळून झालेला आहे कणकेचा गोळा, बघू शकता. आता मी तो थोड्या पाण्यात घालून एक अर्धा तास मुरवत ठेवणार आहे पाण्यामध्ये. ही एक नवीन ट्रिक आहे. आता कुकर झालेला आहे, काढून घेते. डाळ बघा मऊसूत चांगली शिजलेली आहे. आता ती चाळणीवर काढून घेते. त्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं, म्हणजे पुरण चांगले होते.
चांगलं निथळून घ्यायचं पाणी. आता कढईमध्ये पुन्हा ती ओतून घ्यायची. थोडंसं हलवून घ्यायची. त्यामध्ये 2 ग्लास डाळीसाठी 2 ग्लास गूळ चिरून घेतलेला आहे, तो मी त्यात घालून घेते. गूळ घातल्यानंतर डाळ थोडं पुरण पातळ होतं, पण मंद गॅसवर ते परतत राहायचं. नंतर एकजीव झालं की ते चांगलं घट्टसर होत जातं. सुरुवातीला थोडं पातळ होईल. हे बघा, हे पुरण घट झालेलं आहे. त्यामध्ये आता मी वेलची जायफळची पावडर 2 चमचे घालून घेते आणि चांगलं मिक्स करून घेते. हे गरम असतानाच पुरण चाळणीमध्ये काढून ग्लासनं चांगलं घासून घ्यायचं. अगदी पटदिशी पुरण वाटलं जातं. गार झालं की चांगलं वाटत नाही, गरम असतानाच वाटायचं. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे पुरण पटपट होतं. हे बघा, हे सगळं पुरण माझं वाटून झालेलं आहे आणि बघू शकता तुम्ही किती mau Luslushit पुरण झालेलं आहे. आता कणिक काढते भिजवलेली, पाणी काढून घ्यायचं आणि आता चांगली मळून घ्यायची. ह्याला जास्त मळायची गरज नाही, चांगली भिजलेली असती पाण्यामध्ये ती. ही एक नवीन ट्रिक आहे, याची पोळी चांगली होते. मी नेहमी असंच करत असते. पाण्याचा हातसुद्धा त्याला लावावा लागत नाही. अगदी थोड्याच वेळात ती मळून तयार होते. बघू शकता तुम्ही. त्याला थोडंसं आता तेल लावून घ्यायचं आणि तेलाच्या हातानं थोडा त्याचा गोळा मळायचा. बघा ती कणिक कशी झालेली आहे. अजिबात जास्त मेहनत न करता ही कणिक मळून होती आणि ह्याची पोळीसुद्धा एकदम चांगली बनते.
काढून घेते. बघू शकता तुम्ही कणिक. आता पळपोटला एक कापड बांधून घेते आणि कणकेचा गोळा घेऊन त्याची वाटी बनवते पिठात बुडवून गव्हाच्या. त्यामध्ये पुरणाचा गोळा करून घ्यायचा. जेवढं बसेल तेवढं पुरण बसवायचं त्यात. जादाचं पीठ काढून घ्यायचं. थोडंसं पीठ लावून आधी हातानं थापटून घ्यायची पोळी. आणि नंतर पीठ लावून दोन्ही बाजूला लाटण्यानं हळूवार लाटून घ्यायची. बघू शकता तुम्ही मी कशी लाटत आहे. दोन वेळेला उलटी पालत करायची पुरणपोळी, म्हणजे सगळीकडे त्याचं पुरण पसरलं जातं. पोळीचे काठ चांगले लाटून घ्यायचे. बघू शकता तुम्ही. पुरणपोळी भाजत असताना मोठा जाळ करायचा नाही, मीडियम जाळावरच पुरणपोळी भाजायची. थोडंसं सुकल्यासारखं झालं की पोळी आता परतून घ्यायची. सगळीकडे पुरण भरपूर भरलेलं आहे. पुरण तुम्हाला बाहेरून दिसतच आहे. दोन्ही बाजू चांगल्या शेकून घ्यायच्या. थोडंसं दोन्ही बाजून तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं. बघू शकता तुम्ही पोळी कशी फुगलेली आहे. अगदी मऊसूत पोळ्या होतात अशा बनवल्या की. पोळीचा कलर छान झालेला आहे.
तर दुसरी पोळी तशीच करून घेते. एक्स्ट्रा पीठ आलेलं काढून ठेवायचं. मोठे गोळे घेऊन मी एकदम पोळ्या करत आहे. कणिक आणि पुरण व्यवस्थित झाले की पोळी एकदम छान होते. कितीही मोठी ही पोळी लाटू शकता तुम्ही. ह्याला कुठेच काय झालेलं नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून पाहता हे मला कमेंटमध्ये सांगा, मला नक्की आवडेल वाचायला. आणि कशी वाटली पुरणपोळी याची नक्कीच कमेंट करा. बघ, या प्रकारे अशा सर्व पोळ्या मी करून घेतलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा.